केंद्रीय अर्थसंकल्पात भाजप सरकारने मोठ्या मोठ्या योजनांची घोषणा केली होती. NPS वात्सल्य योजनेअंतर्गत आई वडिलांना आपल्या मुलाचे भविष्य सुरक्षित करण्याची संधी मिळणार आहे. NPS वात्सल्य योजनेची सुरुवात दिल्लीतून केली जाईल. केंद्रीय अर्थसंकल्पात भाजप सरकारने मोठ्या मोठ्या योजनांची घोषणा केली होती. नुसती घोषणाच नाही, तर आता या योजनांची अंमलबजावणी होत आहे. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी काही दिवसांपूर्वी अर्थसंकल्प सादर केला होता. या अर्थसंकल्प NPS वात्सल्य योजनेची घोषणा करण्यात आली होती. आता याच घोषणेची अंमलबजावणी केली जात आहे. येत्या 18 सप्टेंबर पासून अर्थमंत्री निर्मला सीतारामन ही योजना सुरू करणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी 18 सप्टेंबर रोजी पोर्टल लॉन्च केले जाणार आहे. यासह या योजनेसंदर्भातील संपूर्ण माहितीही यावेळी सादर केली जाईल. NPS वात्सल्य योजनेअंतर्गत आई वडिलांना आपल्या मुलाचे भविष्य सुरक्षित करण्याची संधी मिळणार आहे. पालक आपल्या मुलांसाठी या योजनेच्या खात्यात बचत करून आपल्या मुलांसाठी भविष्यात मोठा आर्थिक निधी तयार करू शकणार आहे. या योजनेत फ्लेक्झिबल कॉन्ट्रीब्युशन आणि गुंतवणुकीची संधी पालकांना दिली जाणार आहे. NPS वात्सल्य योजना ही मुलांचे भविष्य लक्षात घेऊनच तयार करण्यात आली आहे. ही योजना म्हणजे भारतीय पेन्शन पद्धतीमध्ये एक मोठा आणि महत्त्वाचा निर्णय ठरणार आहे. NPS Vatsalya Yojana pension fund नियामक आणि विकास प्राधिकरणाअंतर्गत चालवली जाणार आहे. दीर्घकालीन आर्थिक नियोजन आणि सर्वांना आर्थिक सुरक्षितता मिळावी म्हणून ही योजना लागू करण्याचा सरकारने निर्णय घेतला आहे. NPS वात्सल्य योजनेची सुरुवात दिल्लीतून केली जाईल. 18 सप्टेंबरला हा कार्यक्रम होईल. मात्र या योजनेच्या लोकार्पणासाठी देशभरात साधारण 75 ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन केलं जाणार आहे. व्हिडिओ कॉन्फरन्सिंग तसेच अन्य माध्यमातून या कार्यक्रमासाठी देशभरातील लोक सहभागी होणार आहेत. या कार्यक्रमस्थळी योजनेच्या अल्पवयीन सबस्क्रायबर्सला PRAN membership दिली जाणार आहे. या योजनेमुळे मुलांच्या भविष्याची चिंता मिटणार आहे. या योजनेला देशभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.